नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शन कायद्याअंतर्गत ज्या काही केसेस दाखल होतात त्याच्यामध्ये शिक्षा होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या सिरीज आपण सुरू करतो आहे. या सिरीजमध्ये तक्रारदार कसा असावा, तक्रार त्याची कशी वाचावी, पंचनाम्यांची पोझिशन्स काय असतात, मागच्या भागापर्यंत आपण सापळापूर्व पंचनामा काय आहे हे बघितलेलं आहे. आजच्या या भागामध्ये आपण यशस्वी सापळा पंचनामा म्हणजेच पोस्ट ट्रॅप पंचनामा हा नेमका काय असतो, कसा असतो आणि हा कसा वाचायचा आणि याच्यातनं कसे तुम्ही दोषी होणार नाही हे माननीय कोर्टाला कसं पटवून द्यायचं, ह्या गोष्टी आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की तक्रारदार हा अँटी करप्शनकडे गेलेला आहे, त्यांनी त्यां तुमच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे, सरकारी पंचांना पाचारण झालेलं आहे, पंच आलेले आहेत, त्याच्यानंतर त्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने लाचेच्या मागणीचे व्हेरिफिकेशन तुमच्याकडे झालेलं आहे आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग पुढची जी कारवाई अँटी करप्शन विभाग करत असते ती कारवाई म्हणजे तुम जी काही लाचेची मागणी तुमच्याकडनं झालेली आहे त्या मागणीबाबत तुमची स्वीकृती होती की नाही होती याबाबतच्या पडताळणीसाठी पुढचा पंचनामा हा ए सी बी विभागामार्फत केला जातो. मित्रांनो, एक गोष्ट नीट लक्षात घ्या की ज्यावेळेस तुमच्या लाचेची मागणी झालेली असेल तरच हा पंचनामा करता येतो. ही फार महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, कारण बऱ्याच केसेसमध्ये असं बघायला मिळतंय की लाचेच्या मागणीचे व्हेरिफिकेशन नसतानाही यशस्वी सापळा पंचनामा म्हणजे लाचेच्या नोटा घेऊन तक्रारदारासोबत पंच क्रमांक एकला पाठवण्यात येतं आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये लोकांना अडकवण्यात येतं, असंही अनेक केसेसमधनं बघायला मिळालेलं आहे. नेमकं तुमच्या केसमध्ये काय आहे हे तुम्ही नीट बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की थोड्या वेळात आपण गृहीत धरू की समजा तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, मागणी झालेली आहे, त्यानंतरची प्रोसिजर काय असते. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची प्रोसिजर म्हणजे तक्रारदाराला जी काही लाचेची मागणी झालेली असेल त्या मागणीच्या अनुषंगाने, उदाहरणार्थ समजा एक पाच हजार रुपये लाचेची मागणी झालेली आहे तर पाच हजार रुपये त्या तक्रारदाराला अँटी करप्शनकडे स्वतः त्याच्या स्वच मालकीचे पैसे त्याला हजर करावे लागतात. मग त्यांनी ते पैसे हजर केल्यानंतर सो त्या पंचनाम्यामध्ये लिहिलेलं असतं की तक्रारदाराने आज लाचेच्या नोटा हजर केल्या, लाच म्हणून द्यावायच्या नोटा हजर केल्या. मग त्या नोटांना त्या नोटा ओळखू याव्यात आणि तुम्ही त्या नोटा स्वीकारल्या होत्या हे सिद्ध करण्यासाठी त्या नोटांवर अँथ्रासिन पावडर ह्या नोटांच्या दोन्ही बाजूनी ही लावण्यात येते, पुढच्या आणि मागच्या बाजूने. आणि त्या लावल्यानंतर त्या तक्रारदाराकडे एका विशिष्ट खिशामध्ये किंवा पाकिटामध्ये कुठेतरी त्या ठेवल्या जातात. ते पंचनाम्यामध्ये लिहिलेलं असतं, ते तुम्ही बघा तुमच्या केसमध्ये नेमकं काय आहे. आता ही सगळी प्रक्रिया होत असताना आपण काळजी काय घेणं आवश्यक आहे. नेमक्या लाचेच्या नोटांना अँथ्रासिन पावडर कुठे लावली?
ऑफिसमध्ये लावली, एखाद्या गाडीमध्ये लावली का अन्य ठिकाणी लावली, कोणी लावली, त्यावेळेस किती जण हजर होते, कोणत्या कर्मचाऱ्यांनी लावली, कशाच्या साह्याने लावली, लावल्यानंतर त्यांनी जे ज्या साह्याने लावली त्या साहित्याचं काय केलेलं आहे, ती अँथ्रासिन पावडरची डबी जी होती त्यांनी कुठे ठेवली, कशी ठेवली, तिला सील केलं का, त्याच्यावर पंचांच्या सह्या घेतल्या का, ज्या कापसाच्या बोळ्यांनी त्यांनी लावलेली असती तो कापसाचा बोळा त्यांनी जाळून नष्ट केला आहे का, हे महत्त्वाचं आहे. कारण तो कापसाचा बोळा जर जाळून नष्ट केलेला नसेल त्याच्यामध्ये तर त्याचा मिसयूज होऊ शकतो आहे. त्याच्यानंतर ज्या कर्मचाऱ्याने लाचेच्या नोटांना अँथ्रासिन पावडर लावलेली असती, असा एक प्रघात त्याच्यामध्ये आहे की त्या कर्मचाऱ्याला पुढच्या सापळा कारवाईमधनं वगळण्यात येत असतं. तुमच्या केसमध्ये त्याला वगळलेलं आहे की नाही ते तुम्ही नीट बघा. ह्या सगळ्या इनिशियल पार्ट जो आहे हा ए सी बी ऑफिसमध्ये होतो किंवा ज्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावलेला असतो त्या ठिकाणी हा ह्या गोष्टी होत असतात. आता हे सगळं होत असताना समजा असं आपण गृहीत धरलं की त्यांची ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर आता ते तुमच्याकडे निघाले आहेत तिथे लाचेच्या नोटा तुम्हाला देण्यासाठी. आता त्यावेळेस तुम्ही काय काळजी घेणं आवश्यक आहे किंवा आता जो पंचनामा आहे त्याच्यामध्ये काय बघणं आवश्यक आहे तिथे. आता हे लोक निघालेत, हे निघाल्यानंतर स्वाभाविकपणे त्यांच्याकडे एक डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर नवीन मेमरी कार्ड टाकून त्याच्यामध्ये दिलेलं असतं. तुमच्या केसमध्ये ते आहे की नाही ते नीट बघा. त्याच्यामध्ये त्या मेमरी कार्डचे डिटेल्स काही आहे का, डी व्ही आरचे काही डिटेल्स त्याच्यामध्ये आहेत का ते त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर पंच क्रमांक एक सोबत ज्यावेळेस हे दोघं जण येतात तर ए सी बी ऑफिसमधनं तो डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर हा चालू करून दिलेला असतो किंवा तो कसा चालू करायचा हे तक्रारदाराला शिकवलेलं असतं. तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते बघा, कधीपासून सुरू झालेलं आहे, याचे काय फायदे आहेत, तोटे आहेत हे मी तुम्हाला थोड्या वेळाने त्याच्यामध्ये सांगणार आहे. त्यानंतर तो निघाल्यापासून जर सुरू झालेला असेल तर स्वाभाविकपणे त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग त्या पद्धतीने सुरू होणार आहे. त्याच्यानंतर ते तुमच्याकडे ऑफिसमध्ये येतात, कार्यालयात भेटतात, अन्य बाहेर कुठेतरी भेट होते, बाकीच्या गोष्टी होतात आणि त्याच्यामध्ये असं लक्षात येतं आहे तिथं की मग तुम्ही तुमची आणि त्याची भेट झाल्यानंतर मग तुम्ही तो येऊन तुम्हाला सांगतो की साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे आणलं आहे, हे कुठं देऊ, काय देऊ, कसं देऊ. असा जर प्रकार असेल तर याच्यामध्ये स्पष्ट आहे की तुमची त्याच्यामध्ये लाच स्वीकारण्यासाठी कुठली स्वीकृती त्याच्यामध्ये नव्हती, कुठली डिमांड तुमची त्याच्यामध्ये नव्हती. कारण कायद्याला अभिप्रेत असं आहे की तुम्ही लाचेची मागणी स्वतःहून करणं हे कायद्याला अभिप्रेत आहे. नेमकं तुमच्या केसमध्ये काय झालेलं आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये बघा. समजा मग लाचेच्या नोटा जर तुम्ही स्वीकारल्या असतील तर त्या तुम्ही स्वतःहून स्वीकारल्या, त्यांनी बळजबरी तुमच्या खिशात टाकल्या, टेबलवर ठेवून दिल्या, फाईलमध्ये ठेवल्या, काही काही केसेसमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवल्या जातात, काही काही केसेसमध्ये फाईल्समध्ये ठेवल्या जातात, काही काही केसेसमध्ये डस्टबिनमध्ये टाकलेले मी बघितलेले आहेत. असे चार्जशीट्स माझ्याकडे आहेत तिथे. तुमच्या केसमध्ये नेमकं काय आहे ते बघा. या सगळ्या प्रक्रियेमध्ये लाचेच्या नोटा तो ठेवत असताना तुम्ही त्या ठिकाणी होता नव्हता हे नीट बघणं गरजेचं आहे.
त्याच वेळेस तुमच्या कार्यालयामध्ये जर C C T V footage वगैरे असतील समजा, तर ते फुटेजमध्ये नेमकं पंचनाम्यात लिहिल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आहेत की नाही ते तुम्ही बघणं आवश्यक आहे. समजा लाच स्वीकारल्यावेळी तक्रारदार पंच क्रमांक एक याच्या व्यतिरिक्त अजूनही अन्य कोणी तुमचे ऑफिस कर्मचारी असतील, कोणी व्हिजिटर्स असतील, कोणी मित्र असतील, ते जर त्या ठिकाणी असतील आणि त्यांच्याशी जर तुमचं काही संभाषण असेल तर त्या संभाषणाच्या अनुषंगाने त्याच्यात रेकॉर्डिंग झालेलं आहे की नाही, कारण पंचनाम्यासोबत तुम्हाला स्क्रिप्ट पण दिलेली असते, त्या स्क्रिप्टमध्ये त्या गोष्टी आहे की नाही ते तुम्ही नीट बघा. त्यानंतर समजा लाचेच्या नोटा स्वीकारल्या असं आपण गृहीत धरलं, स्वाभाविकपणे तक्रारदार जो काही त्यांचा ठरलेला सिग्नल असतो, इशारा असतो, तो इशारा करत असतो. कोणी मिस कॉल देत आहे, कोणी हात वर करत आहे, कोणी चेहऱ्यावर हात फिरवतो, जे काही असेल ते इशारे त्याच्यामध्ये केले जातात. आणि इशारा केल्यानंतर ए सी बीची टीम ही तुम्हाला पकडण्यासाठी येती आलेली असते. त्यानंतर जो कोणीही तुमचे हात धरले, काय धरले, हे सगळे बारकावे बघा तिथे. त्याच्यानंतर ते जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांमध्ये अँथ्रासिन पावडरला नोटा लावणारा कर्मचारी त्याच्यात आहे का ते बघा तिथे, कारण हा विषय फार महत्त्वाचा आहे. जर तुमच्या केसमध्ये तो कर्मचारी जर तुम्हाला पकडण्यासाठी जर असेल तर तुम्हाला हा बचाव त्याच्यामध्ये घेता येऊ शकतो की त्यांनी तुमच्या हाताला बळजबरी अँथ्रासिन पावडर लावली असा बचाव तुम्हाला घेता येऊ शकतो. म्हणून त्या कर्मचाऱ्याला त्याच्यातनं वगळणं हे आवश्यक असतं. हा प्रघात त्याच्यामध्ये आहे. तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते तुम्ही बघा. त्याच्यानंतर मग तुम्हाला त्यां हे लोक पकडतात, तुमचे हात अल्ट्रा अल्ट्राव्हायोलेट लॅम्प खाली ते तपासले जातात, त्या नोटा तपासल्या जातात, तक्रारदाराचे हात तपासले जातात, रेडिंग पार्टीतल्या लोकांचे हात तपासले जातात. हे तपासण्यापाठीमागचा उद्देश काय आहे? हे तपासण्यापाठीमागचा मुख्य उद्देश असा आहे की तुम्हाला कोणीतरी विनाकारण स्वतःच्या हाताला पावडर लावून तुमच्या हाताला पावडर लावलेली आहे की नाही, हे खरं आहे का खोटं आहे, हे तपासण्यासाठी हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कारण कुठल्याही निष्पाप कर्मचाऱ्याला कुणीही विनाकारण गोवू नये हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये असतो. हे सगळं होत असताना नेमकं तुमच्या केसमध्ये काय झालेलं आहे ते तुम्ही बघा तिथे. त्यानंतर जे काही तुमचे हात तपासले जातात, नोटा तपासल्या जातात आणि त्यानंतर काही वस्तू ज्या आहेत त्या समजा फाईलमध्ये नोटा ठेवल्या असतील तर ती फाईल जप्त करणं आवश्यक आहे. तुमच्या खिशामध्ये शर्टच्या ठेवल्या असेल तर शर्ट जप्त करणं आवश्यक आहे. पॅन्टमध्ये असेल तर पॅन्ट जप्त करणं आवश्यक आहे. हे जप्त करणं का आवश्यक आहे? तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्या नोटांना अँथ्रासिन पावडर लावलेली होती आणि ती पावडर ज्या ठिकाणी नोटांचा संपर्क ज्या ठिकाणी आलेला आहे त्या सरफेसला ती पावडर लागणं आवश्यक आहे आणि पावडर लागलेली आहे ही गोष्ट लॅबकडनं टेस्ट होणं गरजेचं आहे. त्यासाठी त्या वस्तू जप्त करणं आवश्यक आहे. तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये बघा.
यानंतर आता लाचेच्या नोटा त्यांनी जप्त केल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर जो आहे तो त्यांनी कधी बंद केला, बंद करेपर्यंत नेमकं तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं, कसं बोलणं झालं. पंचनाम्यामध्ये जी काही स्क्रिप्ट दिलेली असते, संभाषण दिलेलं असतं, त्या संभाषणामध्ये तुमचं जे काही बोलणं झालेलं आहे ते सगळं त्याच्यात लिहिलेलं आहे का, जे बोलणंच झालेलं नाही ते लिहिलेलं आहे, हेही नीट बघा. हे मी याच्यासाठी सांगतोय की माणूस खोटं बोलू शकतो पण यंत्रणा खोटं बोलत नाही. ज्यावेळेस त्या रेकॉर्डिंगच्या कॉपीज तुम्हाला मिळतात त्या कॉपीजमध्ये जर त्यांनी तुम्ही न बोललेलं जर त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल तर स्वाभाविकपणे त्याचा फायदा तुम्हाला घेता येऊ शकतो. कारण बऱ्याच केसेस मी अशाही अनुभवल्या आहेत की आरोपी करण्यासाठी तुमच्याकडनं तुमच्या तोंडून काहीतरी वाक्य त्याच्यामध्ये टाकावे लागतात आणि ते वाक्य टाकले तरच तुम्ही आरोपी होतात. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही न बोललेले वाक्य जर त्या संभाषणातून काढलात तर तुम्ही आरोपीही होत नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला तुमच्या केसमध्ये योग्य पद्धतीने कायदेशीर मार्गाने ही साबित करता आली पाहिजे. हे सगळं होत असताना त्यानंतर ए सी बीचे अधिकारी तुमच्याकडे विचारपूस करतात, अनेक गोष्टी असतात, तुमच्या ऑफिसमध्ये इतर सगळे कागदपत्र जमा करतात, ह्या सगळ्या प्रकार करतात. हे सगळं होत असताना ज्या ज्या काही बाबी त्याच्यामध्ये झालेल्या आहेत त्या सर्व बाबी त्या पंचनाम्यामध्ये लिहिलेल्या आहे की नाही हे नीट बघा. कारण प्रकार असा असतो की पंचनाम्यांमध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या असतात पण लिहिलेल्या नसतात आणि ज्या घडलेल्या नसतात त्या जाणीवपूर्वक लिहिलेल्या असतात. त्याच वेळेस एक सगळ्यात महत्त्वाचा आस्पेक्ट मी तुम्हाला सांगतो की पंचनाम्याच्या बॉडीमध्ये ज्यावेळेस तक्रारदार तुमच्याकडे येतो आणि तुमचं आणि त्याचं काही संभाषण होतं, त्या संभाषणाच्या अनुषंगाने काही शब्द तुमच्या तो तोंडी त्याच्यामध्ये टाकले जातात, परंतु ते शब्द स्क्रिप्टमध्ये आहे की नाही हे तुम्ही नीट बघा. स्क्रिप्टमध्ये असतील तरच त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो तिथे. म्हणजे अशा ह्या सगळ्या पद्धतीने हा पंचनामा जो आहे, यशस्वी सापळा पंचनामा, तो किती वाजता सुरू झाला, किती वाजता संपला, ह्या सगळ्या गोष्टी त्याही बघणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस असेही अनुभव आहेत की अनेक सरकारी कर्मचारी त्यावेळेस पंचनाम्यासाठी उपस्थितच नसतात, अधिकारी नसतात, तक्रारदार नसतो, परंतु तो पंचनामा झालेला आहे असं दाखवण्यात येतं आणि ते शंभर टक्के खोटं असतं ते. मग ती नुसती खो गोष्ट खोटी आहे असं म्हणून उपयोग नाही, तुम्हाला ती साबित करावं लागणार आहे. आणि जोपर्यंत ती गोष्ट खोटी आहे हे तुम्ही कोर्टामध्ये साबित करत नाही तोपर्यंत कोर्ट तुमच्या बाजूने कधीही येऊ शकत नाही. त्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहे ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. हा यशस्वी सापळा पंचनामा किंवा पोस्ट ट्रॅप पंचनामा हा जो आहे हा खूप महत्त्वाचा पंचनामा असतो. प्रत्येक अँटी करप्शनच्या केसमध्ये ज्या वेळेस इनिशियल तुमच्यावर गुन्हा दाखल होतो आणि सर्वप्रथम तुम्हाला कोर्टामध्ये हजर करतात रिमांडसाठी, मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, त्यावेळेस या पंचनाम्याची मागणी तुम्ही तपासी अधिकाऱ्याकडे हक्काने, अधिकाराने, कायदेशीर पद्धतीने करू शकतात. तो तुमचा अधिकार आहे. जर त्यांनी ती दिली नसेल तर तुम्ही कोर्टामध्ये रिमांड कंडक्ट करू नका, हे माझं सगळ्यांना सांगणं आहे त्याच्यामध्ये, कारण ती कॉपी त्यांच्यावर देणं बंधनकारक आहे. ती कॉपी दिल्यानंतर त्यांना तपासामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करता येत नाही, हाच त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. परंतु अनेक केसेसमध्ये असं प्रकर्षाने जाणवतं आहे की रिमांडच्या वेळेस वकील महोदय येतात त्यांना अँटी करप्शनविषयी फारशी माहिती नसतात आणि त्यानुसार ए सी बी अधिकारी जे असतात ते फक्त रिमांड करतात आणि निघून जातात आणि तेही पंचनामा मागत नाही, कोणीच मागत नाही. आणि नंतर त्यावेळेस तुम्ही मागायला जातात त्यावेळेस ते लोक तुम्हाला देत नाहीत, ते चार्जशीटसोबत देतात. चार्जशीट दोन दोन तीन तीन वर्ष येत नाही. परिणामी तुमचे हक्क जे आहेत ते आबाद हे बाधित होतात तिथे. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुमच्या केसमध्ये ज्यांचे चार्जशीट्स आले असतील त्यांनी पंचनामा कसा वाचायचा हे नीट बघा. ज्यांचे चार्जशीट्स आलेले नसतील त्यांनी काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे ते बघा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक मी सांगतोय की दुर् वेळ न करू कोणावर अशा प्रकारची वेळ दुर्दैवाने येऊ, पण समजा दुर्दैवाने जर तुमच्यावर वेळ आली तर तुम्ही पोस्ट ट्रॅप पंचनामा, यशस्वी सापळा पंचनामा हा रिमांडच्या वेळेसच मागा. तो मागणं तुमचा हक्क आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. मित्रांनो, आतापर्यंत आपण प्री ट्रॅप, पोस्ट ट्रॅप, तक्रार हे सगळ्या गोष्टी बघितल्या. पुढच्या भागांमध्ये आपण चा एफ आय आर दाखल झाल्यानंतर तपासाचे काय काय भाग असतात ते आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बारकाईने बघितल्या तर अँटी करप्शनच्या केसमध्ये योग्य पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने आणि अभ्यासपूर्वक जर मॅटर चालवलं तर शंभर टक्के तुम्ही त्याच्यातून निर्दोष होऊ शकतात. परंतु हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही किती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण ते बघावं. आमचे व्हिडिओ जर आपल्याला आवडले असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावरही तुम्ही तुमच्या क्वेरीज काय असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आम्ही त्याचे उत्तर देऊ. नमस्कार, धन्यवाद.